Rayat Sarathi News नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आपल्या भागातल्या आपल्या बातम्या.
शेडशाळ येथे शुक्रवारी श्री कल्लेश्वर मंदिरातील मूर्ती स्थलांतर व प्रतिष्ठापना सोहळा. श्री कल्लेश्वर मंदिर जीर्णोद्धाराचा होणारा लवकरच शुभारंभ. शेडशाळ तालुका शिरोळ येथील लिंगायत समाजाचे श्रद्धास्थान असलेल्या श्री कल्लेश्वर मंदिरातील मूर्ती स्थलांतर व प्रतिष्ठापना सोहळा शुक्रवार दिनांक 2 मे 2025 रोजी होणार आहे. या निमित्ताने विविध धार्मिक विधी व पूजा अर्चा आयोजित करण्यात आले असून मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन करण्यात आले आहे. या दिवशी श्री कल्लेश्वर मंदिरातील मूर्ती स्थलांतरित करून त्याची प्रतिष्ठापना शेजारील श्री हनुमान मंदिरात करण्यात येणार आहे. त्या दिवशी श्री कल्लेश्वर मंदिरात महारुद्राभिषेक होणार असून या पावन विधीसाठी श्री शटस्थल ब्रह्मी 108 श्री गुरु सिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामीजी, सुरगीश्वर मठ, कसबा नोल, तसेच श्री आनंद स्वामीजी शहापूर व त्यांचे शिष्यमंडळी यांची प्रमुख उपस्थिती लाभणार आहे. पहाटे 3 वाजता हनुमान मंदिरामध्ये गणेश पूजा, पार्वती परमेश्वर पूजा, स्वस्ती वाचन, नांदीदेवता, पंचकलश नवग्रह, महामृत्युंजय, दशदिक्पालक, एकादश रुद्रदेवता, लक्ष्मीनारायण अगोर कलश स्थापना, क्षेत्र कलश स्थापना, प्रधान कलश स्थापना, नवग्रह होम, रुद्र होम, ब्रह्मकलश स्थापना, पूर्णावती असे महाशांती करण्यात येणार आहे. या सोहळ्यानंतर दुपारी 12 वाजता सर्व भाविकांसाठी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. या ऐतिहासिक व पवित्र क्षणाचे साक्षीदार होण्यासाठी भाविकांनी उपस्थित राहावे असे आवाहन अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व विश्वस्त मंडळ व लिंगायत समाज शेडशाळ, श्री महादेव कल्लेश्वर देवालय जीर्णोद्धार समिती शेडशाळ तसेच विश्वनाथ महादेव मठपती उर्फ पोपट स्वामी यांच्या वतीने करण्यात आले आहे. Rayat Sarathi वृत्तसेवेसाठी सुनील संगपाळ.